तर महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पंचांसोबत हुज्जत घालणं दोन पैलवानांना चांगलंच महागात पडलेले. खरं तर महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे यांच्यावर कुस्ती परिषदेकडून कारवाई करण्यात आलेली. शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांना पंचांसोबत वाद घालणं भोवलेले. दोघांना सुद्धा 3 वर्षांसाठी निलंबित करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी दिलेली. तर शिवराज राक्षेने पंचांचा निर्णय पटला नाही म्हणून त्यांच्यासोबत हुज्जत घातली होती, ज्यात पंचांची कॉलर पकडून त्यांना लाथ देखील मारली आणि हेच कृत्य शिवराज राक्षेला महागात पडले. पण मग अशात शिवराज राक्षेसोबत नेमकं काय घडलं होतं आणि तसंच हा शिवराज राक्षे नेमका आहे कोण याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आपण सर्वात आधी शिवराज राक्षेसोबत नेमकं सामन्यादरम्यान काय घडलं होतं, ती घटना काय आपण हे पाहिलं तर अहिल्यानगर येथे चालू असलेल्या स्पर्धेतील उपांत्य लढत ही चालू होती. या लढतीत नांदेडचा पैलवान शिवराज राक्षे आणि पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांच्यात सामना चालू होता. तर या सामन्यादरम्यान मोठा वाद झाला. शिवराज राक्षे खाली पडल्यानंतरून पंचाने थेट पृथ्वीराज मोहोळ विजय असल्याचं घोषित केलं. त्यानंतर या निर्णयाला शिवराजनं विरोध केला. तर याच विरोधानंतर कुस्तीच्या फडात मोठा गोंधळ उडाला. रागाच्या भरात शिवराजने पंचांना थेट लाथ मारली. तर उत्तरादाखल मैदानावर आलेल्या एका व्यक्तीने शिवराजच्या कानशिलात लगावली. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये हा गोंधळ स्पष्टपणे दिसतोय. तर आता नेमका यात शिवराज राक्षेचा आक्षेप काय होता आपण हे पाहिलं तर शिवराजने पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेतलाय. मी पराभूत झालेलोच नाही, तरी देखील कोणताही विचार न करता पंचांनी मी चित झाल्याचं घोषित केलं असा दावा शिवराजने केलाय. तर विशेष म्हणजे या निर्णयाविरोधात आता शिवराजने तक्रारसुद्धा केली. तर मग अशा शिवराज राक्षेसोबत नेमकं काय घडलं होतं याबद्दल त्याने सविस्तरपणे काय सांगितले आपण हे पाहिलं तर यात शिवराज राक्षे सांगतो, मी काय आज स्पर्धा खेळत नाहीये. 15 वर्षांपासून माझं लाल मातीशी नातं असून मला भरपूर काही दिलेलं आहे. जर मल्लाचे दोन्ही खांदे टेकले नाही आहेत आणि तुम्ही आधीच निर्णय देताय की कुस्ती झाली, आम्ही अपील करतोय, ती मागणीही तुम्ही फेटाळून लावताय. पंचांसोबत मला हेवादावा करायचा काही संबंध नव्हता. त्यावेळी मला खालून शिवीगाळ झाली म्हणून मी टोकाचं पाऊल उचलल्याचं डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे हा म्हणाला. तर कुस्तीमध्ये हारजीत होत असती, त्याचं काही नाही. जेव्हा मल्लाचे दोन खांदे हे टेकतात आणि 10 सेकंद होल्ड करावं लागतं, पण तुम्ही पाहू शकता माझा एकच खांदा टेकला होता, दुसरा नाही. पंचांनी त्यांचा निर्णय चुकल्याचं मान्य केलं. गंगावेश तालमीच्या वस्तादांनी सुद्धा आमच्यावर 2 वर्ष अन्याय झाल्याचं म्हटले.
जर प्रत्येक पैलवानासोबत अशी घटना घडत गेली, पंचांचा निर्णय चुकला तर खेळाडूचं नुकसान होतं, त्याची वर्षभराची मेहनत ही वाया जाते. पैलवान हा गरीब घरातील असतो, त्यामागे त्याची मेहनत आणि खर्च झालेला असतो, हे पंचांना दिसत नाही का, असा सवाल शिवराज राक्षेने इथे व्यक्त केला. माझं मोठं नुकसान झाले. जर पंचांनी त्यांची चूक मान्य केलेली आहे तर त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. मी रिव्ह्यू मागताना खालून मला शिवीगाळ झाली, तेव्हा मी हा टोकाचा निर्णय घेतला. निलंबनाच्या कारवाईनंतर मी आता कोर्टात जाणार आहे. महेंद्रावर अन्याय झाला हे त्याला दिसून आल्यावर त्याने मैदान सोडलं. गरीब घरातील पैलवानावर अन्याय झाला तर अन्यायाविरुद्ध कोणीच वाचा फोडत नाही. पंच सहजपणे बोलून जाताच चुकी झाली, पण खेळाडूचं नुकसान होतं. पैलवानावर कारवाई करता तशी पंचावर सुद्धा कारवाई करा, म्हणजे इथून पुढे प्रत्येक पंच एखादा निर्णय घेताना 10 वेळा विचार करेल, अशी मागणी शिवराज राक्षे यांनी केली. तर दुसरीकडे पाहिलं तर पंचांनी दिलेला निर्णय बरोबर होता. खेळाडूंनी खेळाडू वृत्तीने खेळायला पाहिजे होतं, त्यावेळी घडलं नाही. त्यांनी पंचांना लाथ मारणं, शिवीगाळ करणं हे काही एका खेळाडूला शोभण्यासारखं नाही. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला, शिवराज राक्षेला या स्पर्धेतून 3 वर्षांसाठी निलंबित करण्यात येते, त्यामुळे त्याला कुठेही खेळता येणार नाही. त्याचप्रमाणे अंतिम सामन्यात महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात कुस्ती झाली. महेंद्र गायकवाड यांनी कुस्ती खेळत असताना हाफ टाईममध्ये पंचांसोबत वाद घातला, शिवीगाळ केली. आमच्या कार्याध्यक्षांवर सुद्धा अरेरावीची भाषा वापरली. हे एका खेळाडूला न शोभणारे, त्यामुळे त्यांना सुद्धा आम्ही 3 वर्षांसाठी निलंबित केलेले, अशी माहिती महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी दिलेली. तर आता मग शिवराज राक्षे हा नेमका कोण आहे आपण हे पाहिलं तर शिवराज राक्षे हा मूळचा पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगरमधील राक्षेवाडी येथील रहिवासी. शिवराज राक्षेचे आजोबा पैलवान होते, तसेच शिवराज राक्षे याचे वडील सुद्धा पैलवान होते. म्हणजे शिवराज राक्षेला कुस्तीचा वारसा पाहिला तर आपल्या घरातूनच मिळालेला. तर शिवराज राक्षे याचे वडील शेती करतात. वडील पैलवान असल्याने आपल्या मुलाने महाराष्ट्र केसरी हा मानाचा किताब जिंकावा हे शिवराज राक्षे याच्या वडिलांचं स्वप्न होतं, जे त्याने पूर्णसुद्धा केलं. खरं तर शिवराज राक्षे हा महाराष्ट्र केसरी 2023चा मानकरी ठरलेला. तर अंतिम सामन्यात त्याने महेंद्र गायकवाडला काही मिनिटातच चितपट करत शिवराज राक्षेने चांदीची गदा आपल्या नावावर केली होती. तर वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठीच आपण वर्षभरापासून जीव तोडून मेहनत ही घेत होतो, असं शिवराज राक्षे तेव्हा म्हणाला होता. तसंच आपले पुढील लक्ष हे भारताला ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवून देणं आहे, असं सुद्धा शिवराज राक्षेने तेव्हा सांगितलं होतं. तर कुस्तीची तयारी करण्यासाठी आपल्या मागे वडिलांसोबतच भावाचाही खंबीर पाठिंबा होता, असं शिवराज राक्षेने सांगितलेलं. शिवराज राक्षेने सांगितलं की आपण 10 वर्षांपासून कुस्ती करतोय. वडील, भाऊ शेती तसेच दुधाचा व्यवसाय करतात, त्यांच्यामुळेच आपण कुस्तीत पूर्णपणे स्वतःला झोकून देऊ शकतो. तर दरम्यान 2023 सालची त्याची कामगिरी पाहिली तर मानाची महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकल्यानंतरून शिवराज राक्षे याला चांदीची गदा, महिंद्रा थार, जीप आणि 5 लाखांचे रोख बक्षीस हे मिळालेलं.
तर उपविजेता महेंद्र गायकवाड याला ट्रॅक्टर आणि रोख 2.5 लाखांचं बक्षीस हे मिळालं होतं. मात्र आता यंदाच्या स्पर्धेत पाहिलं तर पंचांसोबत हुज्जत घालणं दोन्ही पैलवानांना चांगलंच महागात पडले, ज्यामुळेच महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे यांच्यावर परिषदेकडून कारवाई करण्यात आलेली. दरम्यान अहिल्यानगर येथे झालेल्या 67व्या महाराष्ट्र केसरीच्या अंतिम स्पर्धेत पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळने सोलापूरच्या महेंद्र गायकवाडचा पराभव केला. एका गुणाने महेंद्रचा पराभव करत पृथ्वीराज मोहोळने महाराष्ट्र केसरीचा किताब पटकवलाय. दरम्यान अशात यावर तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.